राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या modnimb शहराध्यक्षपदी सौ वर्षा जाडकर यांची पुन्हा एकदा निवड करण्यात आली आहे. माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे, जिल्हाध्यक्षा सौ वर्षा राणी शिंदे, सौ सुनंदाताई बबनराव शिंदे, प्रणितीताई रणजितसिंह शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निशिगंधा कोल्हे, तालुका विधानसभा अध्यक्ष रमेश पाटील यांच्या उपस्थितीत वर्षा जाडकर यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी आमदार बबनराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माढा तालुक्यातील इतर महिला पदाधिकाऱ्यांचीही निवडी करण्यात आली आहे. यावेळी माढा, टेंभुर्णी व modnimb येथील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या निवडीचे औचित्य साधत आमदार बबनराव शिंदे म्हणाले की, गावागावातील महिला बचत गटांचे मेळावे घेऊन महिलांचे विविध पातळीवरील अडीअडचणी समजून घेऊन ते प्रश्न मार्गी लावण्याबरोबरच बचत गटातील महिलांना लघु उद्योगासाठी मार्गदर्शन शिबिरे घेण्याची, त्याचबरोबर बचत गट भवन बांधण्यासाठी आमदार फंडातून निधी देणार असल्याचे सांगत निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री ajitpawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचे विचार व कार्य सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी केले. माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कैलास तोडकरी यांनी देखील नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केलं. शेवटी आभार डॉक्टर निशिगंधा कोल्हे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
modnimb शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.